हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, स्मिताच्या छानशा व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज आहे वार रविवार आणि उद्या आहे सोमवार. तर आम्ही आलेलो आहे गयाला. तर तुम्ही माझे नेपाळचे, काठमांडूचे छान व्हिडिओ बघताय, तसं हा पण छान बघा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर उद्या आम्ही इथं गयामध्ये पिंडदान करणार आहे सासऱ्यांचं. तर इथे समोर कुंज बिहारी हॉटेल आणि या हॉटेलमध्ये आपल्या रूम बुक आहे. तर चला, आता जाऊ हॉटेलमध्ये. चला, ही रूम आहे, हे हॉटेल आहे आपलं. छान आहे हॉटेल. इथं लिफ्ट पण आहे. इकडं पण जे नाही. ही आहे आपली रूम 102.
मला ही चावी द्या त्यांच्या.
छान.
घ्या.
चला, अशी गॅलरी आहे. हाताने चोळले कपडे म्हणून बिन याचे. गॅलरी इथं. आता असं गॅलरीचा बाहेरचा व्ह्यू आहे. शेती आहे आणि शेतीत छान बनवलेले आहे यांनी हॉटेल. तर हे चार मजली बरं का. हे आपले रूम आहे आणि या ननंद भाऊजाई भांडते आहे. काय बा, काय चाललंय?
ते म्हणतात तुमच्या साबणीचा काही गुण नाही आलेला आहे बा. म्हणलं आमच्या साबणीमुळेच, नाही तर तुम्हाला मालेगावला राहू नाही तर कुठे राहू तर कोणा विचारला.
या ननंद भाऊजाया.
साबणी लागतात ना बाई, त्याच्याशिवाय कपडे स्वच्छ त्यांची साबण वापरली म्हणून एवढं बोल.
हा ना. आया.
ते काही सोपं
तर इथं LED TV आहे. इथं चालले आमची बॅगची पॅकिंग. आता आपण कुठं चाललोय?
आता दर्शनाला.
बुद्ध गया दर्शनाला.
आणि मग तिथून वाराणसी.
हा, ही बाई, ही एक बॅग, ह्या बॅगा इकडे. हे असं हा बेड होता आमच्या तिघींसाठी. इकडं सोफा. छान आहे असं रूम. लाईटी गेलेलं आहे, पण मग गॅलरीचा दरवाजा उघडला आहे, त्यामुळं फ्रेश वाटतं. कपाट पण दिलेलं असतं, पण काही कपडे ठेवायला वेळ नाही आपल्याकडं.
छान आहे म्हणा.
हा ना, सर्व छान आहे. हाय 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 हाय. गिरीश, आपण या. आम्ही चाललोय बुद्ध गया दर्शनाला. समोर आहे.
मंदिर बंद बिंद नाही राहते ना?
म्हणे आता पूजा करायची आहे आपल्याला. चला, इथं गंगेवर छान इथं पण आहे सामान. आमचा ग्रुप करतोय खरेदी. ह्या बाबांनी, ह्या या गुरुंनी छान पूजा केली आमची.
एक ही बार करने का है वो, चाहे तो इसमें संक्रांति में या तो अक्षय तृतीया, एक ही बार। हाँ।
समोर जे वेस दिसते ना, या वेशीतून जायचं आहे मध्ये. तर इथंच मंदिर आहे. तर इथं सर्व आपले जे पूर्वज गेलेले असतात, सासू सासरे, आपले आई वडील, भाऊ बहिणी, असं यांच्या इथं श्राद्ध केले जाते. म्हणून गयाला यायचं असतं आणि इथं केल्यावर त्यांना मोक्ष मिळतो असं म्हणतात. तर तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये सांगा. आम्ही तर केली ती पूजा, बघू आता. इथं चालू आहे समोरचं आमचं पूजेसाठी ब्राह्मण बघतोय आम्ही. पिंडदान करण्यासाठी पूजेचं चालू आहे आमचं. हे ब्राह्मण आहे, ब्राह्मण गुरु. समोर मंदिर आहे. <laughs> आलोय मेन मंदिरात. बोलायचंय. दुसऱ्या मंदिरात. ड्रायव्हर आहे आमचे. तर चला, आपण आलो इथं. छान आहे मंदिर.
पण इथं दर्शन घेतलंय. तर चालू आहे बायांचं काहीतरी खरेदी.
पोपट पाय किती आहे?
पहा ना, पोपट, पारव. झाड आहे ना इकडे एका झाडांवर, म्हणून तर सवय लावलेली आहे त्यांनी तिथंच. ते वेगळेच पक्षी पाणी पिता येते. तर हे सारनाथचं स्तूप आहे, आपण जाणार आहे. इथं आलोय आता. इबा ना, इबा ना, इबा.
काय भारी बसेल होती.
ए, गेली गेली गेली. खारोताई आहे समोर.
हा मंदिर काय आहे? सारनाथ मंदिर.
काय काय ठिकाणी लय गुण येतो.
आपण एक छान परत मंदिरात आलोय सारनाथच्याच. सारनाथच्या. तर तुम्हाला हवे असेल तर पुस्तकं पण आहे. पेंटिंग खूप खूप छान केलेली आहे. पेंटिंगचंच मंदिर आहे, सुंदर केलेली आहे. तर असं दिसतं मंदिर बाहेरून आणि दगडाचं काम आहे भक्कम, खूप मोठं आहे, छान आहे मंदिर, निसर्गरम्य परिसर आहे. आ? फोटो काढले होते छान. तर हे छान प्रार्थना करताना, शिक्षण घेताना इथं छान कुटी आहे आणि कुटियाच्याच जवळ आहे. पिंपळाच्या झाडाखाली शिक्षण घेताना किंवा प्रार्थना करताना म्हणा. तर बघा सुंदर आहे, मस्त. Hello madam. हां हां, आवरा आवरा आवरा. हां.
जोरात जोरात.
फिरत नाही लवकर ती.
आव फिरत ना. हा, असं फळाचं झाड छान आहे मूर्ती.
और ये भिक्षु क्या पढ़ते हैं?
बुद्धों का बारे में.
अच्छा, तत्वज्ञान होता है उसमें.
इथं मुलं पण छान असं शिक्षणासाठी आहे. हां, व्हिडिओ घेतला. इकडं उष्णता आहे बरं का, जास्त गरम होत आहे. तर सारनाथमध्ये फिरतोय, छान दर्शन झाले. खूप उष्णता खूप आहे. चला, आपण आलो सारंगनाथ महादेव मंदिरात. इथं कुंड आहे छान पाण्याचं. वरती मंदिर आहे. इथं फुलपत्रे मिळते. समोर मंदिर आहे.